ज्ञानेश्वरी सेवाश्रम वडगाव येथे बस रस्त्याच्या खाली उतरल्याने फसली आहे. यामध्ये प्रवाशांची तारांबळ उडाली. पावसामुळे चिखल झाल्याने व रस्ते खराब असल्याने सदरील बस फसली. यामध्ये मुळे काही वेळ प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला होता. आज मंगळवार दिनांक 11 जून रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान माजलगाव ते कवडगाव जाणारी बस वडगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वरी सेवा आश्रम या समोर आली असता रस्त्याच्या खाली उतरल्याने बस फसली आहे. यामध्ये गेल्या काही वेळ वाहतूक ठप्प देखील करण्यात आली होती. प्रवाशांची देखील बस फसल्याने तारांबळ उडाली. सदरील रस्ते बोगस असल्याने रस्त्यांची दुर्दशा झाल्याने रस्ते दुरुस्त करून द्यावे असे देखील नागरिकांनी प्रवाशांच्या वतीने मागणी होत आहे. MH 20 BL 0835 या क्रमांकाची बस होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही हानी झाली नसून मात्र बस फसल्याने प्रवाशांची तारांबळ उडाली. गुत्तेदाराने बोगस काम केल्याने वाहनांना अशी परेशानी होत असल्याचे नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
काय हे गुत्तेदारांनी आता पाईपलाईन नेल्या, त्यांनी पैसे कमवले, खड्डे नीट व्यवस्थित बुजले नाहीत. महामंडळाच्या ते लाखो जनता ह्या रस्ते दळणवळण साधन आहे ना, एसटी महामंडळाचं बंद पडायचं काम म्हणजे आपण एक सहकार्याची भावना म्हणून आपण करायला लागलो होते.
हो.
गुत्तेदार लक्ष देत नाही, पैसे कमवण्याच्या नादात ते कसं काम ओबडधोबड करते तर निघून जाते.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, प्रशासनाचा ह्याच्यावर चाप पाहिजे वेगवेगळं.
कवडगाव या गावाची पाईपलाईन काडीवडगाव या ठिकाणाहून गेलेली आहे आणि ती पाईपलाईन त्यांनी पूर्णतः पंख्यामधून घेतलेली आहे आणि त्या पंख्यामधून घेतल्यानंतर साईडला थोडीही जागा नाही, डांबरी रस्ता सोडला तर पंखा थोडाही नाही आणि त्या पंख्यावरून सगळी माती झालेली आहे. आणि थोडीशी गाडी त्यांनी दाबली, गाड्या पुढून आल्यामुळं थोडी साईडला घेतली तर ती गाडी खाली खड्ड्यामध्ये ती अडकलेली आहे. तरीही या पाईपलाईनवाल्याने, गुत्तेदाराने ही या ठिकाणी सगळ्या ज्या ज्या ठिकाणी रोडवरून पाईपलाईन गेली, पंख्यामधून पाईपलाईन गेली, ते पंखे मुरुम टाकून भरून घेण्यात यावी एवढीच सर्व गावकऱ्यांतर्फे त्यांना विनंती.
अरे गाड्या बाजूला घ्या, गाड्या बाजूला घ्या ना.
माजलगाव कवडगाव गाडी जात असताना दोन्ही बाजूनी पाईपलाईन खांदल्यामुळे रात्रभर पाऊस झालेला आहे. तरी समोरून दोन कापसाचे ट्रॅक्टर आल्यामुळे त्यांना जाण्यासाठी मार्ग नसल्यामुळे आम्ही थोडं साईडला मुरुम थोडं दिसला टाकलेला रस्त्यावर, यासाठी आम्ही साईडला गाडी घेतली, साईड देण्यासाठी, तर गाडी फसलेली आहे.
हा, गाड्या बाजूला घ्या, बस जेसीबी आली.
ते व्यवस्थित दाबून घ्यावा दोन्ही बाजूनी पाईपलाईन.
अरे बसच्या.
अशा प्रकारे नागरिक ग्रामस्थ आक्रमक झाले होते.